माझा मुद्दाच बेसिक तो आहे की एखाद्या माणसाने लाख 2 लाख रुपये, 2 लाखाच्या वर रक्कम सुद्धा त्याला न्यायला बंदी आहे आणि या जिल्ह्याचे खासदार असलेले, पालकमंत्री राहिलेले संदीपान Bhumre यांच्या ड्रायव्हर 250 कोटी रेडी रेकनर असणारी जमीन त्याला गिफ्ट कोण देतं? कोणता जमाना आहे हा? इथं आज rakshabandhan भाऊ बहिणीचं राहिलेलं नाही, बहीण भावाची राहिली नाही, असा जमाना आहे आजचा. तुम्ही बघा, कित्येक भावाकडे बहीण जात नाही, बहिणीकडे भाऊ येत नाही, या वाटण्यामुळं, या गुंठ्यामुळं आणि या जमिनीमुळं. आणि इथं Bhumreंच्या ड्रायव्हरला, तो संभाजीनगर राहणारा, त्याला हैदराबादचा निजाम गिफ्ट देतो. मला असं वाटतं तेही 250 कोटी रेडी रेकनर रेट असणार. म्हणून याच्यात काळं बेरं निश्चित आहे. हे जर दुसरं कोणी केलं असतं तर त्याच्या लगेच इन्क्वायऱ्या, लगेच त्याला इन्कम टॅक्स, लगेच त्याच्यावर ईडी, लगेच त्याच्यावर सीबीआय. आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार, अजून पोलीस सुद्धा काही कारवाई करत नाही, पोलीस सुद्धा काही कारवाई करत नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या विषयात निश्चित आवाज उठवावा लागेल आणि आम्ही तो आवाज उठवू. बाबा, गिफ्ट दिलं तरी त्याला टॅक्स लागणार आहे. हिबानामा जरी झाला तरी त्याला मुद्रांक शुल्क लागतं. हे मुद्रांक शुल्कच माझ्या माहितीवरून 37-38 कोटी आहे. आज मोठे मोठे उद्योगपती 37-38 कोटी आणू शकत नाही. Bhumreंचा ड्रायव्हर ज्याला 15,000 रुपये पगार आहे तो 37-38 कोटी मुद्रांक शुल्क आणू शकतो. याचा अर्थ Bhumre किती आणू शकतील हा पण माझ्या मनातला प्रश्न आहे सगळ्यात महत्त्वाचा. जर ड्रायव्हर 37-38 कोटीचं मुद्रांक शुल्क आणू शकतील तर Bhumre कितीचं आणू शकतील हा माझ्या मनातला प्रश्न आहे. म्हणून राज्य सरकारने किंवा जी काही यंत्रणा यांनी या सगळ्या बाबीचा गंभीरतेने विचार केला पाहिजे. तुम्ही करणार नसाल, आम्ही आता मुदत बोलतोय, पण याच्यानंतर येणार काळात आम्हाला रस्त्यावर यायची वेळ लावू देऊ नका. आम्हाला कोणाच्या विरुद्ध व्यक्तिगत आंदोलन करायचं नाही, पण या प्रकरणात येणाऱ्या काळात शिवसेना आंदोलनाची भूमिका घेऊ शकते आणि घेईल.
पण चौकशी सरकारकडे तक्रार केलेली आहे आणि सरकारने चौकशी सुरू केल्याचं बावनकुळेंनी सांगितलं. तुम्हाला वाटतंय प्रामाणिकपणे
हे सगळं तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, अशा चौकशा आहे सरकारच्या. सरकारच्या कोणत्याही चौकशामध्ये दम नाही. त्याच्यामुळं कारण यांनाही शिंदेची गरज आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटत नाही या चौकशीत, माझं म्हणणं आहे नियमाने कायद्याने याच्यात काम व्हावं. हे सरळ सरळ हे गिफ्ट डीड कॅन्सल केलं पाहिजे. या जमिनीचा मूळ कोण आहे, कारण याच्यात अनेक गोष्टी आहे. याच्यात जो भूमापन आहे त्यांनी याच्यात ज्या पद्धतीनं नियम कारवाई केली ती संशयास्पद आहे. मी तर म्हणतो या सगळ्या ह्याच्यात भुमरेंचे जे चिरंजीव आहेत त्यांचा मोबाईलचं सगळ्यात मध्ये CDR काढला पाहिजे आणि हैदराबादचा जो माणूस आहे त्याचे कनेक्टिंग हे हैदराबादला कधी कधी गेले आणि काय व्यवहार केला याचा तपास केला पाहिजे. माझ्याकडे त्याची डिटेल माहिती पण ऑथेंटिक मी ते सांगू शकत नाही, नुसती माहिती असण्याला काही अर्थ नाही आहे. हे पहा, मूळचा मालक कोठारी आणि कालडा यांच्यात ऑलरेडी उच्च न्यायालयात वाद चालू आहे. कोठारीनं ही जमीन झांबड यांना दिली होती. सुभाष झांबड जे काँग्रेसचे आमदार होते, तुमच्या माहितीस्तव सांगतो. कोठारी याच्यातून बाहेर झालेला होता, त्याने झांबडच्या नावे या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. आता झांबड आणि कोठारी, मला असं वाटतं झांबडला काही अमाऊंट याच्यात दिलेली होती. मी झांबडांचा याच्यात रोल आहे असं म्हणणार नाही, परंतु खरेदी करण्यासाठी मालक असल्यामुळे कोठारींना काही रक्कम सुद्धा दिली होती माझ्या माहितीप्रमाणे. आणि मग हे झंझट नको म्हणून कोठारी याच्यातून विड्रॉ सुद्धा झाला होता. पण याच्यात कालडा हे सुद्धा आहेत, अजूनही आहेत. आणि म्हणून कालडा आणि कोठारीचा न्यायालयीन वाद चालू आहे. याच्यात सालारजंगचा कुठं संबंध येत नाही, भुमरेंचा कुठे येत नाही, भुमरेंच्या ड्रायव्हरचा कुठे येत नाही. पण इथली महसूल यंत्रणा, महसूल विभागाचे अधिकारी आणि मी सांगेल महानगरपालिकेचे सुद्धा अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्या संबंधातून, यांच्या समन्वयातून आणि सत्तेच्या गैरवापरातून अशा पद्धतीनं हा व्यवहार झालेला सकृतदर्शनी दिसतो. आणि त्याच्यामुळे कोठारी, कालडा याच्यापैकी कोण असणार हे न्यायालय सिद्ध करेल, त्याच्यात आपल्याला काही जायची गरज नाही. पण सालारजंग तर मुळीच याचा मालक नाही, जो यांना भुमरेंच्या ड्रायव्हरला गिफ्ट देऊ लागला तो ते याचा मालक मुळीच नाही. आदित्य ठाकरे दररोज जातात तिथे, भले आज सण आहे, नारळी पौर्णिमा कोळी बांधवांचा मोठा सण असतो. आजपासून मासेमारीला पुन्हा सुरुवात होत असते. जी मासेमारी बंद झालेली असते पावसाळ्यामध्ये तिची सुरुवात आजपासून होत असते आणि म्हणून कोळी बांधव मोठ्या आनंदात नारळी पौर्णिमा करत असते. आपण त्याला rakshabandhan हा वेगळा सण आहे, नारळी पौर्णिमा एक वेगळा सण आहे. आणि म्हणून त्या निमित्तानं आदित्य साहेब तर कोळी बांधवामध्ये दररोज जातात. आता मी मुंबईत बऱ्याच वेळेस असतो तर आदित्य साहेब कोळी बांधवांसोबत सातत्यानं बसणं, उठणं, त्यांचे प्रश्न हे सगळे करत असतात. एकनाथ शिंदे आज नाटक करायला गेले असते,
पण दोन्ही कार्यकर्ते एकत्रित आल्यावर बराच वेळ तणाव निर्माण झाला.
त्यांच्याबरोबर कोण कार्यकर्ते होते? पोलीस होते. मी पाहिलं ते पोलीस होते त्यांच्यासोबत, कार्यकर्ते कोणीच नव्हते, कार्यकर्ते आदित्य साहेबांसोबत होते. खरं तर कबुतरांना त्या ठिकाणी फिडिंग करू नये, खाद्य देऊ नये अशा पद्धतीनं माननीय न्यायालयाने आदेश दिलेले आहेत.
आणि त्याचं पालन महानगरपालिकेनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण असं असताना तिथं सुऱ्या घेऊन येणं, पोलिसावर हात उचलणं, दंगामस्ती करणं, कॉर्पोरेशनने ज्या ताडपत्र्या वगैरे लावलेल्या आहेत त्या फाडणं, माझा हा प्रश्न आहे. मी कोणत्या समाजाच्या धर्माच्या विरोधात नाही, पण जर हीच गोष्ट मराठी बांधवांनी केली असती, हीच गोष्ट मुसलमानांनी केली असती तर किती आगडोंब झाला असता. मीडियाचा असेल, सरकारचा असेल, सुऱ्या घेऊन आले, चाकू घेऊन आले, सरकारच्या मालमत्तेचं नुकसान आता नाही झालं का? आणि मग तुम्ही एकीकडे एक न्याय, एकीकडे एक न्याय. ठीक आहे, जैन बांधवांना याच्याविषयी, प्राण्याविषयी, बाकीच्या सगळ्यांनाच प्राण्याविषयी प्रेम आहे. मुद्दा तिथल्या फिडिंगचा आहे. तो तुम्हाला काय जर तुमच्या घरात कबुतरांसाठी तुम्ही हे निर्माण करा, पिंजरे निर्माण करा, तिथे त्यांना जेवढं लागतं तेवढं खाद्य द्या. तुमच्या घराला जाळ्या लावायच्या आणि बाकीचे ठिकाणी जाऊन कबुतराला न्याय मागायचा, हे कोणता प्रकार आहे? म्हणून याच्यात न्यायालयाच्या आदेशाने, आणि मी तर म्हणेल ज्या लोकांनी आंदोलनं सुऱ्या चाकू घेऊन तिथं आले होते त्यांच्यावर पोलिसांनी काय रीतसर कारवाई केली? पोलीस कोणाच्या कंप्लेंटची वाट बघतात? स्वतःहून पोलीस कंप्लेंट का नाही दाखल करून घेत? बाकीचे असते कोणी मुंबईमध्ये तर पोलिसांनी स्वतःहून गुन्हे दाखल केले असते. एखाद्या मराठी माणसाने काय केलं तर पोलिसांचा दंड असतो, एखाद्या मुस्लिमांनी काही केलं तर लगेच पोलिसांचा दंड असतो. म्हणून कायदा सुव्यवस्था सगळ्यांना समान असली पाहिजे, एवढी माझी. असं अजून दोघं एकत्र येतील एवढं नक्की, परंतु महाविकास आघाडी नसेल हे काही आहे अशातला काही भाग नाही. याच्याविषयी शिवसेनेतल्या जो काही वाटा आहे, जो काही शिवसेनेच्या जागा आहे, याच्यातून कोणाला दिला हा शिवसेनेचा प्रश्न आहे. आणि म्हणून असं काही याच्यात मनसे आली म्हणून महाविकास आघाडी नसेल ह्या म्हणण्यात काही तथ्य नाही.
मग महाविकास आघाडी सोबत राज ठाकरे असं समीकरण असेल का मग?
अजून पुढे अजून या सगळ्या गोष्टी स्थानिक, ह्या सगळ्या निवडणुका स्थानिक आहे. बऱ्याच ठिकाणी तर पक्षाचं चिन्ह सुद्धा नसतं, आमच्याकडे नसतं तसं, पण बऱ्याच बाकीच्या पक्षात आघाडी मिळून बरेच जण लढतात. त्याच्यामुळं अजून फार काही स्थानिक स्वराज्य संस्थेविषयी भविष्य वर्तविणं कोणत्याही पक्षाविषयी मला वाटतं घाईचं ठरेल. हे पण अजून घोडा मैदान फार लांब आहे. राजकारणात एवढा कालावधी डिसेंबर जानेवारीचा फार जवळ, फार लांबचा आहे, जवळचा म्हणता नाही येणार, भले 3-4 महिने असले तरी. आणि त्याच्यात काय काय पुला करून पाणी वाहून जाईल हे अजून नक्की नाही आहे. पण कोणत्याही विषयी राजकीय झालीच पाहिजे सुरुवात. नाशिकला अशा पद्धतीनं बैठक झाली शिवसेनेच्या कार्यालयात, आणि त्याच्यामुळं अशा आणि त्या पतपेढी म्हणजे कोऑपरेटिव्ह सेक्शनमध्ये मला तर वाटतं कोणताच पक्ष नसतो आणि नसला पण पाहिजे. सहकार क्षेत्रामध्ये ती संस्था सुरक्षित राहणं पक्षीय राजकारणापेक्षा महत्त्वाचं असतं असं मला तरी वाटतं. आणि म्हणून अशा सहकारी संस्थेत हे टिकवण्यासाठी, कारण अशा संस्था आहेत त्या मोडीत काढण्याचं काम भारतीय जनता पार्टी सातत्यानं करते आणि म्हणून त्या संस्थेचं संरक्षण व्हावं, कारण ती मोठी बेसिक बेस्ट कामगार कर्मचारी सेनेने आणि कामगार सेनेने ती केलेली आहे. आणि म्हणून तिच्यासाठी मनसे आणि शिवसेने यांच्या दोन्ही कामगार संघटना एकत्र लढतात. माझा मुद्दाच बेसिक तो आहे की एखाद्या माणसाने लाख 2 लाख रुपये 2 लाखाच्या वर रक्कम सुद्धा त्याला न्यायला बंदी आहे.